नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही अगदी पुढील भागामध्ये आता एक मित्रांनो जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता ईश्वरीच्या बाबांची तब्येत खूप क्रिटिकल असते. आता देवकृपेने मात्र जेव्हा नर्सनेही बघितलेलं असतं की ह्या ईश्वरीच्या बाबांची तब्येत खूप क्रिटिकल झालेली आहे, कारण पेशंटची काही हालचाल तिला जाणवत नाही, म्हणून ती घाईने आता डॉक्टरांना बोलावते. डॉक्टर आल्यानंतर आता डॉक्टरांना समजते की जो काही ऑक्सिजनची लेवल आहे ती खूप काही कमी केलेली असते आणि कोणी आता हे सर्व केले म्हणून आता ते सिस्टरवरच अगदी रागवतात. तेव्हा आता देवकृपेने आता नर्स तिथे आल्यानंतर आता ईश्वरीच्या बाबांना काही होत नाही. परंतु त्यानंतर आता राकेश हा अगदी ऐनवेळेस मात्र तेथे येऊन पोहोचलेला असतो घरी. जेव्हा अर्णव हा हॉस्पिटलला निघालेला असतो आणि त्या क्षणी आता त्याला असं वाटतं की आता अर्णवला मात्र हॉस्पिटलमध्ये जाऊन द्यायचे नाही. परंतु आता तरीसुद्धा अर्णव कुणालाही न जुमानता शेवटी हॉस्पिटलला जाणार असतो. त्यानंतर मात्र आता अर्णव जेव्हा ही सत्य येणार असते, कारण आता लावण्य आणि हे त्याचे लग्न आहे, तर हे बळजबरीने करण्याचा प्रयत्न फक्त लावण्या आणि वल्लरी मामी ह्या करत असतात. आता अर्णवला आता जाऊन द्यायचे नाही असे आता ह्या वल्लरीने ठरवलेले असते. कारण जर अर्णव तिकडे गेला आणि तिकडे गेल्यानंतर ईश्वरी आणि त्याच्यामध्ये पुन्हा जवळीक निर्माण जर झाली तर तेव्हा मात्र अवघड होईल असे आता मुद्दाम वल्लरीने ठरवलेले असते. आणि वल्लरीला आता असं वाटतं की आकाशसुद्धा आता ह्या नम्रताच्या जास्त जवळ जातोय, कारण ती नम्रता अगदी प्रत्येक अगदी पहिला फोन मात्र आकाशला करते. मग याचा अर्थ काय होतो, आपण हा अर्थ समजून घ्यायला हवे. आणि शेवटी मात्र त्या आकाशला नम्रतापासून अगदी लांब ठेवावेच लागेल, परंतु त्या अगोदर आपल्याला अर्णवकडे बघावे लागेल. म्हणून आता वल्लरी घाईने इकडे आलेली असते आपल्या रूममध्ये आणि ती लावण्याला फोन करण्याचा आता प्रयत्न करते. कारण आता लावण्याला हे सांगायला हवे, कारण अर्णव आता ईश्वरीच्या तिकडे बाबांकडे जायला निघालेला आहे. काही झाले तरी आता अर्णवला तिकडे जाऊन द्यायला नको आणि लवकरात लवकर वल्लरी आता लावण्य आणि अर्णव या दोघांच्या लग्नाचा मुहूर्त करण्याचं ठरवते. त्यासाठी आता आजीचे कान तिला भरवायचे असतात आणि त्यात म्हणजे राकेश हा आता वल्लरी मामीला साथ देणार असतो, कारण तो आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांची अगदी जवळीक वाढू नये, लवकरात लवकर लावण्याशी जर त्याचं लग्न झाले तर आपल्याला सगळे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, आपलं काम सोपं होईल असे त्याला वाटते. म्हणून तो आता वल्लरीची मदत घेण्याचं ठरवतो. परंतु वल्लरी आता इकडे लावण्यासोबत फोनवर जेव्हा बोलत असते की आता लावण्य हे बघ, ते ईश्वरीच्या बाबांचा अपघात झालेला आहे आणि आता आपल्याला अर्णवला त्या ईश्वरीच्या जवळ जाऊन द्यायला नकोय, आता आपल्याला काहीतरी आणखीन प्लॅन करावे लागेल.
आत्तापर्यंत आपण जे प्लॅन केलेत, आपण आता पत्रिका तर बदलली आणि आता अगदी ईश्वरी हे बघ, ईश्वरीची पत्रिका बदलून आपण त्या जागी आता तुझी पत्रिका जी काही ठेवली होती, तुझी आणि अर्णवची पत्रिका जुळत नव्हती, आता हे आपल्याला माहिती होते, परंतु आता तरीसुद्धा आपण तुझी आणि अर्णवची पत्रिका जुळवण्यासाठी इतके प्रयत्न केले, मग आता थोडं अजून आपल्या हातातून संधी जायला नकोय. जर आता हा अर्णव तिकडे जर गेला म्हणजे त्या ईश्वरीला भेटायला हॉस्पिटलमध्ये, तर नक्की त्या दोघांमध्ये जवळीक निर्माण होईल आणि तसे व्हायला नको यासाठी आपल्याला त्याला थांबवावंच लागेल. तेव्हा आता हे जे काही आता वल्लरी बोलत असते, आता वल्लरी हे बोलत असताना मात्र अर्णवने हे सर्व ऐकलेलं असतं. अर्णवला आता धक्का बसतो, कारण मामीचं जे काही रूप आहे शेवटी अर्णवसमोर येते. आता अर्णवसमोर वल्लरी मामीचं हे रूप आल्यानंतर आता त्याला इतका राग येतो, त्याचा राग आता अनावर होतो. ईश्वरीचं आणि त्याचं लग्न मोडण्याचा जो काही हा म्हणजे वाटा आहे तर तो केवळ वल्लरीचा आणि लावण्याचा आहे हे अर्णवच्या लक्षात येते. म्हणजे आपली आणि लावण्याची पत्रिका जुळत नाही तरीसुद्धा वल्लरी मामीने आपलं लग्न आजीला सांगून आता ह्या लावण्याशी करण्याचे ठरवले, तर मग आता ईश्वरी आणि आपले पत्रिका जुळत आहे हे मात्र आता अर्णवच्या सर्व काही लक्षात येते. आता अर्णवने मात्र हे सर्व ऐकल्यानंतर तो म्हणतो की आता शांत रीतीने आता ह्या मामीचा चांगला समाचार आपल्याला घ्यावेच लागेल, कारण मामी दिसते तशी नाही, मामी मात्र आता खूप तर अगदी डेंजर दिसते, कारण तिने आता आपल्याला जे काही प्रेमाचं नाटक आपल्याबरोबर करते आणि मनात एक आणि करते मात्र दुसरे, म्हणजे लावण्याशी तिचा दोघींचा काहीतरी कॉन्टॅक्ट आहे आणि ह्या दोघींनी गेम तर केलेला आहे आणि आता आजीचे कानसुद्धा ह्या दोघींनीच भरलेले असावेत. म्हणून आता अर्णव शांत राहतो, परंतु अर्णव आता म्हणतो की आता हे अविनाश मामाला सांगायला हवे की यामध्ये आता वल्लरी मामीचा जास्त हात आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्णवला राग तर आलेलाच असतो. अर्णव आता याबद्दल अंजलीला सर्व सांगण्याचे ठरवतो, परंतु अंजलीच्या आईची तब्येत आता सध्या म्हणजे व्यवस्थित नाही, तिला जर हे सांगणं आता बरोबर नाही, जर आपण तिला हे सर्व सांगितले तर तिला आणखीन टेन्शन येऊ शकते, म्हणून आता अर्णव शांत राहतो. परंतु याचं उत्तर मात्र आता तो आजीच्याच तोंडावर वल्लरीला हे सर्व विचारणार असतो. त्या अगोदर त्याने आता अविनाश मामाला हे सर्व सांगितलेले असते. अविनाश मामा म्हणतो की हे बघ अर्णव, तू सध्या काही टेन्शन घेऊ नकोस, वल्लरीचं जे काही सत्य आहे ते मला अगोदरपासून माहिती आहे. अरे ती फक्त तुझ्याशी प्रेमाचं नाटक करते रे. अरे तुझ्या म्हणजे शिक्षणासाठी जो काही लागणारा पैसा आहे तर तो तुझ्या मामीने खर्च केला नव्हता, तर तो फक्त तुझ्या आईने जे दागिने आमच्याजवळ ठेवले होते हे सत्य माझ्याकडून सुद्धा मी तुला सांगण्याचा खूप प्रयत्न करत होतो, परंतु वल्लरी कायम अगदी मला धमक्या देत होती. धमक्या देऊन ती मला सोडून जाण्याचा सुद्धा अगदी धमकावत होती, म्हणून मी शांत राहिलो. आणि हे बघ, दिसते तशी तुझी मामी नाही, तू तिच्यावर इतका विश्वास ठेवू नको. अरे मला माहिती होतं की ईश्वरी आणि तुझं जे लग्नाची पत्रिका आहे ती आजीने आणि अंजलीने गुरुजींना दाखवली होती. आजीच्या मनात सुद्धा ईश्वरी अगदी एक सून म्हणून म्हणजे आजीला हवी होती, परंतु आता ह्या वल्लरीने आणि ह्या लावण्याने काहीतरी कारस्थान केले आणि त्या पत्रिका बदलल्यात असावे असे मला वाटते. परंतु हे बघ अर्णव, तू आत्ता ईश्वरीला साथ द्यायला हवी आणि ईश्वरी आणि तुझी पत्रिका जुळते हे मात्र आता फक्त वल्लरी आणि लावण्य ह्या दोघींना माहिती आहे. आणि हे तुझ्या समोर जे सत्य आलेले आहे तर ते सत्य आपण आता आजीला सर्व सांगायला हवे, कारण आता वल्लरीने आत्तापर्यंत खूप पाप केलेलं आहे आणि जे पाप आत्तापर्यंत केलेले आहे ते मला आणि आजीला माहिती आहे. कारण हे बघ, लहानपणीसुद्धा जेव्हा तुझ्या वडिलांचा एक असा कार्यक्रम होता तर त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा वल्लरीने जो हार चोरला होता तर त्याचा बदला म्हणून वल्लरीने नक्की काहीतरी कारस्थान करून तुझ्या आई आणि वडिलांमध्ये जे भांडण लावलेले होते त्याचमुळे त्यांचं आयुष्य हे बर्बाद झाले. परंतु हे बघ, तुझ्या बाबांची काही चूक नव्हती अर्णव, ही जी काही चूक होती त्या वल्लरीची, कारण वल्लरी तुझ्याबरोबर फक्त प्रेमाचं नाटक करते. अर्णवला आता हे समजल्यानंतर अर्णवला फार असा राग येतो. अर्णव म्हणतो की आता मामीला हे सर्व काही शांतपणे आपल्याला समजावं लागेल आणि आता आपल्याला जे काही पुरावे आहे की ईश्वरीची पत्रिका आहे तर ती पत्रिका आणून मात्र आता वल्लरीचं हे सत्य आपल्याला शेवटी सर्वांच्या समोर आणावे लागेल असे मात्र आता अर्णव हा अविनाश मामाला सांगत असतो की यामध्ये आता फक्त आणि फक्त आपल्याला गुरुजींची साथ घ्यावी लागेल, परंतु त्या अगोदर ईश्वरी ज्या संकटात आहे तर त्या संकटासाठी मला मामा तिकडे जावेच लागेल. तर अविनाश मामा म्हणतो की हे बघ, अरे मी आताच एक व्हिडिओ बघितला आणि आता जे कारस्थान रचलेले आहे तर ते हे राकेशने केलेले असावे. अर्णव आता मीडियासमोर जी एक बातमी आलेली आहे तर ती बातमी खूप डेंजर आहे आणि ती बातमी अशी आहे की आता ईश्वरीच्या बाबांचा जो अपघात आहे तर तो तुझ्या गाडीने म्हणजे तू केलेला आहे असं आता मीडियासमोर आलेले आहे. सगळीकडे हीच चर्चा होत आहे, अर्णव राजेशिर्के यांनी ईश्वरीच्या बाबांचा अपघात केलेला आहे. तर अर्णव म्हणतो की मामा तू काय बोलतोस, अरे मी कुठे होतो काय होतो हे तुला माहिती आहे, मी कसा ईश्वरीच्या बाबांचा अपघात करू शकेल. तेव्हा आता मामा म्हणतो हे बघ हा व्हिडिओ. मामांनी आता तो व्हिडिओ दाखवल्यानंतर अर्णवला धक्का बसतो. अर्णव घाईने आता मामाला म्हणतो की हे बघ, मला जगाला काही अगदी सिद्ध करण्याची गरज नाही, फक्त आणि फक्त मला आता ईश्वरीच्या मनात काय आहे, मी ईश्वरींच्या बाबांचा अपघात करू शकतो का, हे सत्य मला फक्त ईश्वरीच्या तोंडातून ऐकायचं आहे.
जर ईश्वरी हो म्हणाली तर मी सगळं काही माफ करायला तयार आहे, परंतु आता ईश्वरीच्या मनात जर असेल की मी हा अपघात केलेला नाही तर मात्र मी त्याच्याविरुद्ध जे पुरावे आहे तर ते शोधतो आणि ईश्वरीसमोर आता राकेशचं खरं जे रूप आहे ते लवकरात लवकर मी आणतोय. आता हे समजल्यानंतर अर्णवला खूपच धक्का बसलेला असतो. अर्णव म्हणतो की आता मात्र शांत बसून काही उपयोग नाही, जे करायचे आहे ते शांत डोक्याने करावे लागेल. तेव्हा मात्र आता जेव्हा ईश्वरी ही घरी जाणार असते आणि ईश्वरी आता घरी गेल्यानंतर तिच्यासमोर मात्र अंजली आणि राकेशचा जो फोटो आहे तर तो फोटो येऊन मात्र आता अर्णवसुद्धा तिच्याकडे येणार आहे आणि अर्णव तिच्याकडे आल्यानंतर तिला राकेशचं खरं सत्य सांगणार आहे. आता ईश्वरीचे डोळे मात्र अर्णव उघडणार आहे, परंतु त्या अगोदर आता अर्णव ईश्वरीच्या बाबांसाठी जो लागणारा पैसा आहे तर तो पैसा मात्र तो स्वतः खर्च करतो. कारण नम्रताने आता सांगितलेलं असतं की आता जे काही आता ह्या हॉस्पिटलला लागणारा खर्च आहे तर बाबांना जी ट्रीटमेंट चालू आहे तर ट्रीटमेंट मात्र ती प्रतिसाद देत नाही, त्यामुळे बाबांची जी ट्रीटमेंट आहे तर ती डॉक्टरांनी बदलवण्याचे ठरवले. पण त्यासाठी खूप असा खर्च असल्यामुळे आता डॉक्टरांनी निर्णय घेण्यासाठी लवकरात लवकर सांगितलेले आहे. म्हणून आता नम्रता आकाशला फोन करते. आकाशला फोन केल्यानंतर आता आकाश लगेच अर्णवला हे सर्व सांगतो आणि अर्णव तर एकतर वल्लरीच्या हे टेन्शनमध्ये असतो, म्हणून तो आता आकाशला म्हणतो की हे बघ, तू काही काळजी करू नको, जो खर्च आहे तो सर्व खर्च मी करतो, परंतु ईश्वरीचे बाबा लवकरात लवकर बरे व्हायला हवे. परंतु त्या अगोदरसुद्धा आपल्याला काहीतरी आता हे पुरावे गोळा करावे लागतील, कारण जे अपघात जेथे घडला तेथील CCTV footage जे आहे तर त्यात मात्र माझी जी गाडी आहे तर ती गाडी आलीच कशी, कारण माझ्याकडून आज कोणताही अपघात झालेला नाही, पण तरीसुद्धा हे सर्व झालेच कसे. म्हणून आता घाईने अर्णव CCTV footage जे काही आहे तर आपला जो माणूस आहे पाटील, तर पाटीलला सर्व CCTV footage check करण्यासाठी सांगतो. आणि आता अर्णवसमोर एक ना एक सत्य येतच असते, कारण आता वल्लरीचं आणि लावण्याचं सत्य आलेले असते. पण त्यानंतर मात्र आता तो ईश्वरीला सगळं काही खरं सांगण्याचं ठरवतो. परंतु त्याच अगोदर आता ईश्वरीसमोर तो फोटो आल्याने एक मोठा धमाका झालेला असतो. ईश्वरीला आता हे सत्य समजल्यानंतर ईश्वरीच्या पायाखालची जमीन तर सरकते, परंतु आता राकेश आपल्याला इतकं फसवतो आणि खरंच एका दृष्टीने बरं झालं की राकेशजींबरोबर आपला साखरपुडा झालेला नाही, म्हणून आता ईश्वरी अगदी शांत असते.
तेव्हा आता ईश्वरीला असं वाटतं की आता अर्णव सरावर जे आरोप झालेले आहेत तर ते सर्व खोटे आहे. आता बाबांना जे मारण्याचे कारस्थान आहे ते नक्की ह्या राकेशने रचलेले असावे. म्हणजे राकेश आपल्याला इतकं फसवतो तर तो नक्की आता बाबांच्या म्हणजे जीवावर उठलेला आहे. आणि आता मात्र सर्व मीडियासमोर आपल्याला हेच सांगायचं आहे की अर्णव सर निर्दोष आहे. काही करून आता सर्वांना हे कळायला हवे. तेव्हा आता ईश्वरी सर्वांच्या समोर सांगते की अर्णव सरांची यात काहीही चूक नाही, कारण अर्णव सरांना फसवण्यात आले. जे काही केलेलं आहे तो नराधम मात्र दुसराच आहे. परंतु आता अंजली ताईंना सुद्धा या सर्वाचा धक्का पोहोचायला नकोय म्हणून आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी एकसा निर्णय घेतलेला असतो आणि तो सुद्धा राकेशच्या नकळत, कारण राकेश काही ना काही प्लॅन करून काहीतरी कारस्थान करून तो अंजलीला नक्की मारण्याचा प्रयत्न करेल. मग त्यासाठी आता अर्णव आणि ईश्वरी घाईने अगदी देवीच्या मंदिरात जाऊन लग्न करण्याचं ठरवतात. आता लग्न जे आहे तर ते करून मात्र आता ह्या राकेशला धडा जर आपण शिकू शकतो तरच आता हे सर्व थांबू शकते. आणि जर एकदा की आता ईश्वरीचं अर्णवशी लग्न झाले तर मात्र आता कोणी काहीच करू शकत नाही, म्हणजे राकेशसुद्धा, आणि राकेशचे सगळे काही चाळे बंद होतील असे अर्णव आता ईश्वरीला सांगतो. आणि त्यासाठी ईश्वरी हे बघ, जर तुला माझ्याबरोबर लग्न करायचे नसेल तर तू फक्त माझ्याबरोबर 6 महिन्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कर, आणि जर तुला हे मान्य नसेल तर तू फक्त आणि फक्त हे लग्न फक्त आपल्या दोघांतच असेल आणि ह्या लग्नासाठी तुझं मन जेव्हा होईल तेव्हा मात्र तू तुझ्या मनाने निर्णय घेऊ शकते. तोपर्यंत ह्या राकेशला धडा शिकवण्यासाठी आपण हे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लग्न करू शकतो. यासाठी आता आपल्याला नाटक तर नवरा बायको असल्याचं करावेच लागेल, कारण मला राकेशला सुद्धा धडा शिकवायचा आहे आणि लावण्याला सुद्धा. कारण हे बघ ईश्वरी, आजीही तुला सून बनवून घेण्याचं स्वप्न पाहत होती, परंतु लावण्या आणि वल्लरी मामीने जो काही प्लॅन खेळलेला आहे, जो पत्रिका बदलवण्याचा प्लॅन त्यांनी खेळलेला आहे, तर त्यांचं आता अगदी तोंडावर त्यांना पाडण्यासाठी ईश्वरी आपल्याला सगळ्यांच्या समोर अगदी नवरा बायको असल्याचं नाटक करावे लागेल. आणि तू बाबांची काही काळजी करू नको, बाबा लवकरात लवकर बरे होतील, त्यासाठी जो काही खर्च लागेल तो प्रत्येक खर्च मी करायला तयार आहे, परंतु आज मात्र तुला माझ्यासोबत हे लग्न करावेच लागेल. मी माझ्या अंजली ताईच्या प्रेमाची अगदी बहिणीची भीक तुझ्यासमोर मागतो, परंतु आता तू माझ्याबरोबर लग्नाचं हे नाटक कर. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ठीक आहे, मी माझ्या बाबांसाठी आणि अंजली ताईंचा संसार वाचवण्यासाठी अर्णव सर तुमच्याबरोबर लग्न करायला तयार आहे. तर ईश्वरी आणि अर्णव या दोघांमध्ये आता हे एक खूप मोठा करार झालेला असतो आणि ह्या करारामुळे आता शेवटी दोघे एकत्र येतातच आणि दोघांमध्ये आता लवकरात लवकर प्रेमाचे बंध तर अजून कसे तयार होतात हे पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि हे बघा, काही चूक झाली असेल तर मनापासून नक्की माफ करत जा. धन्यवाद. बेल आयकॉनवर क्लिक करण्यासाठी विसरू नका.